नमस्कार, आज आपण दिवाळी फराळच्या रेसिपीजमध्ये बेसन पापडी शेव कशी तयार करायची हे पाहणार आहोत. ही पापडी शेव पाहना किती मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल. आता ही शेव तुम्ही जर विकत घ्यायला गेलात ना हॉटेलमधून तर अगदी महाग भेटते आणि आता दिवाळी सीझनमध्ये हॉटेलमधले भेसळयुक्त पदार्थ विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी अशी शेव स्वस्तात स्वस्त तयार करा आणि पूर्ण महिनाभर डब्बा भरून खा. खूप छान अगदी डब्बा संपेपर्यंत कुरकुरीत खुसखुशीत राहते. मी साधारणतः अर्धा किलो बेसन पिठाची ही शेव तयार केली होती. तयार झाल्यानंतर बरोबर एक किलो तयार झालेली आहे, अगदी डब्बा भरून तयार झालेली आहे. आणि ही बेसन पापडी शेव तयार करायला ना अजिबात वेळ लागत नाही, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होते. आता अशी परफेक्ट शेव तयार करण्यासाठी हे पीठ कसं भिजवायचं, तेल किती वापरायचं हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. मागील पाच सहा दिवसापूर्वी आपण जवळजवळ दहा ते बारा दिवाळीच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. अगदी प्रमाणबद्ध रेसिपीसाठी एकदा चॅनलला जरूर भेट द्या. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे.
पापडी शेव तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. आज आपण विकतचं पॅकेटमधलं सम्राट कंपनीचं जे बेसन पीठ भेटतं ना तेच घेतलेलं आहे. तुम्ही घरी दळलेलं बेसन पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. सर्वात आधी आपण हे घेतलेलं अर्धा किलो बेसन पीठ स्वच्छ असं चाळून घेऊयात. कारण काय होतं, बेसन पिठामध्ये ना खूप साऱ्या छोट्या मोठ्या गुठळ्या असतात. चाळून घेतल्यामुळे या सर्व गुठळ्या मोडल्या जातात आणि मस्त असं हलकं फुलकं बेसन पीठ भेटतं. त्यामुळे आपल्याला पापडीसाठी लागणारं जे जे पीठ आहे ना ते अगदी छान असं भिजवलं जातं आणि मस्त अशा पापडी तयार होते. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं करून सर्व अर्धा किलो बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता आपण पापडीसाठी लागणारं एक झटपट मिश्रण तयार करून घेऊयात. सगळ्यांच्याच तेलाच्या किटलीमध्ये घरोघरी अशा प्रकारची पळी असते. त्या पळीने बरोबर आपल्याला दोन पळ्या तेल घ्यायचं आहे. हे पहा, दोनच पळ्या तेल घ्यायचं आहे. अर्धा किलो बेसन पिठासाठी एवढं तेल पुरेसं होतं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलेलं दोन पळ्या तेल घालायचं आहे. लगेच जेवढं तेल घेतलं ना तेवढंच आपल्याला पाणी देखील घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारणतः एक चमचा मीठ घालत आहे आणि अर्ध्या चमच्याला सुद्धा थोडंसं कमी आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. असं तयार करून मिश्रण घातल्यामुळे ना आपली पापडी मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते, अजिबात मऊ वगैरे पडत नाही. एकदा असं मिश्रण तयार करून पापडी नक्की करून पहा, खूप छान पापडी तयार होते. मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्सरला फिरवल्यानंतर अशा प्रकारचं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
परफेक्ट. आता हे मिश्रण वापरून आपल्याला पीठ भिजवायचं आहे पापडीसाठी लागणारं. आता चाळून घेतलेल्या बेसन पिठामध्ये चिमटीभर आपल्याला खाण्याचा पिवळा रंग घालायचा आहे. आपण मुद्दामच रंग घालत आहोत कारण पापडीला खूप छान असा रंग येण्यासाठी. या पिठामध्ये हळद घालायची नाही कारण आपण यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे. खाण्याचा सोडा आणि हळदीचं रिॲक्शन होऊन आपल्या पापडीला काळपट रंग येऊ शकतो. तुम्हाला जर खाण्याचा रंग घालायचा नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, फक्त हळद घालायची नाही, लक्षात ठेवा. आता आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण तयार केलं होतं ना ते सर्व मिश्रण या स्टेजला घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण मागील पाच सहा दिवसापूर्वी तिखट शेवची रेसिपी पाहिली होती ना, अगदी त्याच पद्धतीच्या कन्सिस्टन्सीची आज आपल्याला पापडीसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी मुद्दामच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे कारण आपण जे सुरुवातीला मिश्रण बारीक करून घेतलं होतं ना ते थोडंफार काही राहिलं असेल तर व्यवस्थित ते धुवून निघेल. आपण मागील पाच सहा दिवसापूर्वी तिखट शेवची रेसिपी पाहिली होती ना, अगदी त्याच पद्धतीच्या कन्सिस्टन्सीची आज आपल्याला पापडीसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आज आपण ना एकदम खारी पापडी जशी भेटते ना हॉटेलमध्ये तशीच खुसखुशीत आणि कम म्हणजे तिखटच नाही खारीच तयार करणार आहोत. जर तुम्हाला यामध्ये तिखट घालायचं असेल तर ह्याच वेळी तुम्ही अर्धा चमचा लाल तिखट वापरू शकता. ओवा जिरं अजिबात घालायचं नाही याच्यामध्ये, डायरेक्ट अजिबात घालायचं नाही. जर तुम्हाला घालायचंच असेल ना तर जिरं ओव्याची पावडर बारीक करून घ्या, त्याचं पाणी यामध्ये घालू शकता, पण डायरेक्ट अजिबात घालू नका किंवा पावडरही घालू नका, कारण काय होतं मग पापडी व्यवस्थित पडत नाही, मध्येच तुटू शकते. हे पहा अशा प्रकारे साधं साधं पाणी घालून मस्त असं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं सैलसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. आपल्या पिठामध्ये गुठळे वगैरे अजिबात नाही, मस्त असं सरसरीत आणि सैलसर पीठ भिजवलेलं आहे. हे पहा या पद्धतीने अगदी असंच पीठ भिजवायचं आहे. बरेच लोक काय करतात पापडीसाठी ना अगदी घट्टसर पीठ भिजवून घेतात, तशा पिठाची पापडी अजिबात खुसखुशीत कुरकुरीत होत नाही, नरम पडते. त्यामुळे लक्षात ठेवा अशाच पद्धतीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे भिजवलेले पीठ आहे ना ते भिजायला वगैरे परत ठेवायची अजिबात आवश्यकता नाही, लगेचच आपण याची पापडी तयार करायला सुरुवात करूयात. आता ही पापडी तयार करण्यासाठी अशा प्रकारची थाळी असते प्रत्येकाच्या चकली साच्यामध्ये, ही थाळी वापरून आपल्याला आज पापडी तयार करायची आहे. आता माझ्या ना अशा लांबट लांबट कडेकडेने उभ्या उभ्या चकत्या आहेत, काही काहींच्या थाळीला ना अशा आडव्यासुद्धा असतात, ती थाळी वापरली तरीसुद्धा चालेल. आता साच्याला आणि या थाळीला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं पहिल्याच घाण्याला तेल लावायचं आहे, म्हणजे कसं आपलं जे पीठ आहे ना ते साच्याला जास्त चिटकून राहत नाही आणि वाया देखील जात नाही. आता थोडं थोडं मिश्रण चांगलं असं साच्यामध्ये दाबून भरायचं आहे, काही मध्ये एअर गॅप राहू राहू द्यायची नाही, अगदी चांगलं असं दाबून भरा.
तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल आपल्या पिठाची थिकनेस कशी आहे. अगदी चमच्याने मी हे मिश्रण घेत आहे तरीसुद्धा अगदी सहजरित्या येत आहे ते पहा, आणि छान असं भरलं जात आहे. अशा प्रकारे मी चांगलं साच्यामध्ये दाबून मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता लगेचच पापडी तळायला सुरुवात करूयात. आता पापडी तळण्यासाठी ना तेल नेहमी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. एकदा का तेल चांगलं गरम करून घेतलं ना तर पापडी जेव्हा तुम्ही घालता तेलामध्ये तेव्हा गॅसची फ्लेम कमी करून द्यायची, कारण काय होतं कधी कधी ना हे फार ओलं असतं, त्या ओलाव्यामुळे ना आपल्याला हाताला वाफ लागू शकते. म्हणून पापडी जेव्हा तुम्ही घालता तेलामध्ये तेव्हा गॅस कमी करायचा आणि मस्त अशी पापडी शेव तयार करून घ्यायची आहे. सुरुवात ही कडेने करायची आणि मध्ये शेवट करायचा, म्हणजे कशी मोठीच्या मोठी आणि अख्खीच्या अख्खी ही पापडी निघते. हे पहा, अशा प्रकारे मस्त अशी मी पापडी घालून घेतलेली आहे. एकदा का पापडी तेलामध्ये घालून घेतली की गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती तेलाचे तेलावरचे आलेले शेववरचे बुडबुडे पूर्णपणे कमी होईपर्यंत आपल्याला अगदी खमंग अशी पापडी तळून घ्यायची आहे. बरेच लोक पापडी तळताना घाई करतात, अजिबात व्यवस्थित तळून घेत नाही. त्यामुळे काय होतं, पापडी जी असते ना ती फक्त बाहेरूनच तळल्यासारखी वाटते, आतून तशीच कच्ची असते. आणि अशी अर्धवट तळलेली पापडी सुरुवातीला तरी तुम्हाला कुरकुरीत वाटत असली ना तरीसुद्धा काही वेळाने ती नरम पडते. त्यामुळे लक्षात ठेवा, तेल सुरुवातीला चांगलं गरम करून घ्यायचं. तेलामध्ये पापडी घालताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. एकदा का तेलामध्ये पापडी शेव घालून झाले की मध्यम आचेवरती तेलावरचे बुडबुडे पूर्णपणे आलेले कमी होईपर्यंत आपल्याला पापडी तळून घ्यायची आहे. हे पहा, दोन्ही बाजूनी मस्त अशी तळून घेतलेली आहे. तळून घेतलेली पापडी एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी काही पापडी तळून दाखवते. आता ह्या ही पापडी शेव बनवायला ना फार सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलं होतं, त्याची जवळजवळ ना माझी एक किलो पापडी शेव तयार झालेली आहे. आता ही पापडी शेव तुम्ही विकत जर घ्यायला गेलात ना हॉटेलमध्ये तर अगदी महागडी भेटते, खूप महाग भेटते. आणि आता दिवाळीचा सीझन चालू आहे ना तर अगदी भेसळयुक्त तेल वगैरे वापरून अगदी अनहायजेनिक पद्धतीने हे सर्व पदार्थ बनवले बनवले जातात. त्यामुळे घरीच चांगल्या पद्धतीने तुम्ही हे पदार्थ बनवून खाऊ शकता.
अशा प्रकारे मी सर्व पापडी शेव तळून घेतलेली आहे. पहा ना, भरपूर सारी तयार झालेली आहे. अर्धा किलो बेसन पिठामध्ये जवळजवळ एक किलो ही पापडी शेव तयार होते. मस्त अशी तयार झालेली आहे. ही शेव ना अजिबात तेलकट होत नाही, मस्त अशी कुरकुरीत तयार होते. सांगितलेल्या व्हिडिओमध्ये सर्व टिप्स फॉलो करायच्या आहेत. तेल जास्त वापरायचं नाही, फक्त दोनच पळ्या तेल वापरायचं आहे आणि मस्त अशी कुरकुरीत पापडी शेव तयार करून पहा. मी सांगते, घरातल्या सर्वच मंडळींना फार आवडतील. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तिखट हवी असेल तर सुरुवातीलाच पीठ मळताना तिखट घालू शकता, खूप छान लागते. रंग पाहणा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी आपली पापडी शेव तयार आहे. तुम्हाला मी तोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा, मस्त अशी लगेच तुटली गेली आहे. अगदी बारीक बारीक भुगा तयार झालेला आहे. माझा हात कुठेही तेलकट दिसत नाहीये, यावरूनच तुम्हाला समजलं असेल शेव अजिबात तेलकट झालेली नाही. अशी परफेक्ट शेव तयार करण्यासाठी सर्व टिप्स फॉलो करा, तुमची सुद्धा शेव खूप छान तयार होईल.
कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की करून पहा. दिवाळी फराळाच्या आपण आत्तापर्यंत दहा ते बारा रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. अगदी प्रमाणबद्ध रेसिपीसाठी एकदा चॅनलला जरूर भेट द्या. खूप छान अशा रेसिपीज तयार झालेल्या आहेत. आता ही शेव आहे ना, तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. तळलेल्या मिरचीसोबत ही शेव अगदी खमंग लागते. दिवाळी फराळाच्या रेसिपीजमध्ये एकदा अशी शेव जरूर करून पहा. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.